राजकीय रिपोर्टकडे. ग्रामपंचायत निवडणुकीत विजयी पताका फडकवणाऱ्या रोहित आर आर पाटलांनी शरद पवारांच्या गाडीचं सारथ्य केलं आणि शरद पवारांनी रोहित विधानसभेच्या रिंगणात उतरवणार असल्याचं जाहीर केलंय. त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
तासगाव कवठे महाकाळ विधानसभा रोहितच लढणार. शरद पवारांची जाहीर घोषणा. रोहित पाटलांनी शड्डू ठोकला. राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटलांचे चिरंजीव रोहित पाटलांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटील हेच आमचे उमेदवार असतील अशी घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनी केली आहे. यावेळी त्यांनी रोहितच्या पाठीशी जनतेनं खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन केलंय.
मी आज या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो, तुम्ही एक की उद्याच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये तुम्ही रोहितला शक्ती द्या. मी खात्री देतो तुम्हाला लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक ही आम्ही करू.
ग्रामपंचायत निवडणुकीत विजयी पताका फडकावत राजकीय ताकदीची चुणूक दाखवणाऱ्या रोहित पाटलांनी थेट शरद पवारांना गाडीत बसवून त्यांच्या गाडीचं सारथ्य केल्याचं दिसलंय. दरम्यान रोहित पाटील कोण आहेत पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे दिवंगत नेते आर आर पाटील उर्फ आबा यांचा रोहित पाटील मुलगा. आर आर पाटलांच्या निधनानंतर रोहित पाटलांकडे जबाबदारी. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीसाठी सुमनताई पाटलांच्या प्रचाराची जबाबदारी रोहित पाटलांच्या खांद्यावर होती. नगरपंचायत निवडणुकीतून रोहित पाटील सक्रिय राजकारणात. ग्रामपंचायत निवडणुकीत रोहित पाटलांचा हिरिरीनं सहभाग. ग्रामपंचायत निवडणुकीत दहा जागांवर राष्ट्रवादीचा विजय. रोहित पाटील सोशल मीडियावरही सक्रिय. दरम्यान रोहित पाटलांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मेळाव्यातून पाटलांनी खास शैलीत विरोधकांना आव्हान दिलंय. तर राज्यात पहिला विजय तासगाव कवठे महाकाळ विधानसभेचा असेल अशी ग्वाही दिली आहे.
या मतदारसंघातल्या लोकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो की कुणीही यावं, पैलवान छोटा असेल किंवा मोठा असेल त्याचा फरक पडत नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचा पहिला उमेदवार हा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामधून निवडून येईल आणि सबंध राज्यामध्ये पहिला उमेदवार या मतदारसंघातून निवडून देऊ आणि आपले हात आम्ही बळकट करू.
तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघातून आर आर पाटलांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुमनताई पाटलांनी धुरा सांभाळली. यंदा मात्र थेट शरद पवारांनीच रोहित पाटलांच्या उमेदवारीची घोषणा करत विरोधकांसह कार्यकर्त्यांना कामाला लावलंय. Bureau report, Saam T V.